थोरात साहेब, अ, थोरात साहेब,
पोस्टलचं पोस्टलचं चौकशी करतो रे पोस्टलचं.
आता
एक मिनिट फोन लावतो. हां.
अ, अर्ज भरण्याची मुदत संपलेली आहे. आता तुम्ही जे काय अर्ज भरले, मंच बी जे पीकडनं तुम्ही इच्छुक होता, तुमच्या सुनेने अर्जही भरला होता, सोबत तुम्ही उमेदवारी अर्ज भरले होते.
हं. हां.
सध्याची परिस्थिती काय आहे, काय वातावरण आहे, काय सांगा?
साधारण आता जे बी जे पीतर्फे अर्ज भरलेत आम्ही काही आणि काही अपक्ष पण भरलेले आहेत. तर अपक्ष जे भरलेत ते आम्ही कंटिन्यू करणार पुढे.
किती अपक्ष अर्ज भरले तुम्ही?
साधारण दहाच्या आसपास आहेत आता निर्णय.
तुमचे अपक्ष अर्ज
हा, हा, आणि आम्ही आता निर्णय घेऊ त्याच्यात कोण ठेवायचा कोण हे करायचं ते.
म्हणजे पक्षांची जरी संधी भेटली नाही तर तुमच्याकडं नगराध्यक्ष पदाचे उमेदवारी अर्ज आणि दहा अपक्ष अर्ज आहेत.
हो, दहा अपक्ष आहेत.
पॅनलही तयार होऊ शकतो निवडणूक.
पॅनल तयार होऊ शकतं. अजूनही काही लोक चौकशी करून यायच्या तयारीमध्ये आहेत.
हं.
अपक्षांचाच एक पॅनल करायचं असं आमचं तयारी झालेली आहे जवळपास. पूर्ण पॅनल पण होऊ शकतो, कारण आपल्याच पक्षात नाही तर उमेदवारी देताना कुठलेही निकष पाळलेले नाही आहेत. आपल्या जवळचा कोण जो प्रश्न विचारणार नाही आहे तो आपल्या आधिपत्याखाली वागेल, ते असे निकष लावलेले आहेत. जो समाजसेवा करेल, जो शिकलेला आहे, ज्याला अनुभव आहे, त्याच्याकडे टेक्निकल आहे, नॉलेज आहे, समाजाप्रती त्याला आदर आहे, समाजासाठी करायची काहीतरी भावना आहे त्याची, तो जनतेत गेल्यानंतर त्याच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे, प्रेरणा मिळेल, अशी लोकं कुठं घेतलेली नाही आहेत. म्हणजे हे सगळे लाभार्थी गोळा झालेत आणि तो लाभ आपल्या घरात, कुटुंब, घराणेशाहीला कसा मिळेल या यासाठी केलेला खटाटोप येतो. जेव्हा निश्चितच असंतोष भरपूर मोठा आहे आणि त्याचा निवडणुकीमध्ये निकालात दोन ता तीन तारखेला समजेल आपल्याला ते नक्की.
प्रदीर्घ काम केलं, सात आठ वर्ष काम केलं तुम्ही पक्षाचं, स्वतःच्या खिशातून पैसे टाकून काम केलं. कुठंतरी पक्षांत जो आता तुझ्या भाव चाललाय पक्षामध्ये जे काही चाललंय त्याच्याबद्दल तुम्हाला डावललं जाते, काय नाराजी?
हम्म. हम्म. खऱ्या अर्थानं मी पक्षामध्ये जे काम केलं ते पक्षासाठी केलं. पक्षासाठी काम करत असताना आपण समाजासाठी करत असतो आणि तो समाजासाठी काम करताना जो आनंद असतो तो कुठल्याही निवडणुकीमध्ये मिळाला तिकिटापेक्षा, निवडून येण्यापेक्षा त्या माणसाच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या जर त्यांना त्याचं निराकरण केलं, तो जो माणूस जो आनंदी होतो तो आनंद खऱ्या अर्थानं आपल्याला मिळतो. जो डेव्हलपमेंट केल्यानंतर ज्या लोकांच्या गरजा भागवल्या जातात किंवा विकास होतो, मग लोकांच्या अडचणी दूर होतात, तो आनंद मोठा असतो. फक्त वाईट एवढंच वाटतं ह्या गोष्टीचं का भारतीय जनता पार्टीची ताकद असतानाही लढवलं गेलं नाही. हा नेतृत्वाचा जो दुबळेपणा आहे त्याच्याबद्दल वाईट वाटतं. खऱ्या अर्थानं इलेक्शन लढवायला पाहिजे होती ही, आणि नाही लढवली तरी काय, तो आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत ते, त्यांना आमच्यापेक्षा जास्त नॉलेज आहेत, निवडणुका लढलेल्या आहेत, त्यांचाही निर्णय बरोबर असू शकतो. मी माझं वैयक्तिक मत मांडलं.
पण युती झाल्याची चर्चा आहे, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि भाजपाची युती मंचर नगरपंचायतीमध्ये झालेली आहे असं बोललं जातं. त्याच्यामुळे
युती म्हणता नाही यायचं त्याला, किंवा पक्षातर्फे झाली युती पण ते तो न्याय दिलेला नाही पक्षाला.
पक्षाला नाही मिळालं,
पक्षाची जी ताकद आहे ती त्यानुसार न्याय मिळालेला नाही आहे.
काय ताकद होती तुमची पक्षाची? म्हणजे पूर्ण जागांवर
आमच्या पक्षाचं पूर्ण पॅनल लावून आम्ही निवडून आणू शकत होतो, नगराध्यक्ष आणू शकत होतो आणि पक्षाचं नावही होऊ शकत होतं. आणि आजला आम्ही पक्ष सोडलेला नाही आहे, पक्षाचा कुठलाही उमेदवार उभा नाही आहे नगराध्यक्ष पदासाठी. त्याच्यामुळं आम्ही पक्षाच्या विरोधात लढवतो असं नाहीच आहे, तर आम्ही अपक्ष म्हणून आमची ताकद आजमावतोय आणि निश्चित आम्ही यश मिळवून दाखवू.
तुम्ही आता इथेच म्हणले पक्ष सोडलेला नाही, अनेक पक्षाकडून चांगल्या चांगल्या ऑफर आले असं आम्ही ऐकू आले. काय खरं काय नक्की बघ आणि तशी भावना आहे का तुमची इतर पक्षाबाबत?
शंभर टक्के ऑफर होती मला नगराध्यक्ष पदासाठी. परवा रात्री मला प्रवेश करा म्हणतो, ते प्रवेश करून लगेच नगराध्यक्ष पद देतो. पण मला ते करायचं नव्हतं. भारतीय जनता पार्टीचं काम करायला आलेलो आहे. की इलेक्शन होईपर्यंतही आत्ता काम करतोय आणि इलेक्शन नंतरही भारतीय भारतीय जनता पार्टीचंच काम करणार.
एक
मोदी साहेबांसाठी काम करतो. आम्ही पक्ष सोडणं म्हणजे पक्षावरती अन्याय करण्यासारखं आहे. जो आमच्यावर अन्याय झाला आम्हाला काय वाईट वाटत नाही नेतृत्वाचा, पण हां
एक एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, वाताहत झाली वाटत नाही का? कार्यकर्ता पक्षांतर्गत बीजेपी एक कार्यकर्त्यांचा पक्ष समजला जातो, आज वाताहत झाल्यासारखी वाटते का मंचरमध्ये?
नाही, वाता वाताहत असं होत नसतं कधी. त्याला निश्चितच एक वादळ असतं, ते वादळ शांत झाल्यानंतर परत सगळ्या गोष्टी सोयीस्कर होत जातं, असं काही नाही आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.